नमस्कार मित्र हो. शिक्षण आपल्याला ज्ञान देतो, कौशल्य देतो, त्यासोबतच या प्रभावी जीवनात जगण्यासाठी मदत करतो. शिक्षणाचे मूल्य जाणून घेण्यासाठी आपल्याला शिक्षण घ्यावं लागतो. हेच मी आज आपल्याला सांगण्यासाठी पुढे आली आहे. सोलापूर विद्यापीठात आपल्याला अनेक कोर्सेस उपलब्ध आहेत, ज्यामध्ये आपण ॲडमिशन घेऊन आपल्या विकास, कौशल्य आणि ज्ञानाला भर देऊ शकता. इथं ॲडमिशन घेण्यानंतर आपल्याला अनेक गोष्टींचं लाभही घेता येईल. शिक्षण हा खरं तर आपल्यासाठी, आपल्या जीवनासाठी अति महत्त्वाचा घटक ठरतो. हायर एज्युकेशनमध्ये MA, commerce, management, chemical sciences, media studies, performing arts, आपल्या आवडीनुसार आपण कुठलेही कोर्स या विद्यापीठात निवडू शकता. इथं ॲडमिशन घेऊन आपण आपलं विकासाचा मार्ग, आपलं करिअरचा मार्ग निवडू शकता. कारण आपल्या करिअरमध्ये भर द्यायचं असेल, सुवर्ण संधी उपलब्ध करून द्यायची असेल, तर आपल्यासाठी अनेक कोर्सेस, सुविधा आणि ज्ञानाचं एक मोठं दालन घेऊन आपल्यापुढे आले आहेत सोलापूर विद्यापीठ. सोलापूर जिल्ह्यामध्ये हा विद्यापीठ आहे. अख्ख्या महाराष्ट्र आणि देशभरच्या विद्यार्थ्यांनी इथं ॲडमिशन घ्यावं ही विनंती करते आणि या कोर्सेसचा लाभ आपण घ्यावा आणि ज्ञानामध्ये भर टाकून आपल्या करिअरमध्ये मोठी संधी देणारं हा विद्यापीठ आपल्याला नक्की ॲडमिशन देताना अनेक गोष्टींचा विचार करत आपल्याला चांगलं ज्ञान देण्याचं काम करणार आहे. धन्यवाद.